आताची breaking बातमी समोर आली आहे. निळवंडे धरणातून आज सायंकाळी 6 वाजता 30,775 क्युसेक वेगानं पाण्याचा मोठा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळं प्रवरा नदीला मोठा पूर आलाय. akole शहरातील देवठाण रोडवरील मोठ्या पुलाला पाणी लागलं आहे. नागरिकांनी पाणी बघण्यासाठी पुलावर मोठी गर्दी केली होती. पाण्याची आवक पाहता काही तासांमध्येच मोठा पूल हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हा पूल पाण्याखाली गेल्यास प्रवरा परिसरातील अनेक गावांचा akole शहराशी संपर्क तुटणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे. तसेच प्रवरा नदीला आलेल्या पुरात नदीकाठच्या शेतीत तसेच अनेक शिवारांमध्ये पाणी शिरलं असून मोठं नुकसान या शिवारामध्ये झालं आहे. तर akole शहरातील कल्पतरू नर्सरीमध्ये पाणी घुसल्यानं रोपांचं मोठं नुकसान झालंय. भंडारदरा आणि निळवंडे धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून निळवंडे धरणातून रात्रीतून विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी आता सतर्क राहा. पुलावरून आवश्यकता नसताना कोणीही प्रवास करू नका असं आवाहन akolenews करत आहे. akolenews साठी संपादक अमोल पवार, akole.